माझ्या प्रिय बाळा, कुठेही वेळ वाया जाणार नाही आणि तुझी स्वप्ने पूर्ण नक्कीच केल्या जातील. तू माझ्या या संदेशाला दुर्लक्ष करू नकोस, शेवटपर्यंत ऐकून घे. मी तुझ्यापर्यंत येणे हे तुझ्या भाग्याचे लक्षण आहे. तुझं रक्षण मी करत आहे. माझ्यावर संपूर्ण विश्वास असल्यास, होय देवा, तुमच्या शक्तीवर, तुमच्या आशीर्वादांवर विश्वास आहे असे टाईप कर. तू एका अद्भुत शक्तीने भरल्या जात आहे, जी दैवी शक्ती आहे. तुझ्या सर्व स्वप्नांना पूर्ण करणारे आशीर्वाद घेऊन आलेला हा दिव्य पवित्र संदेश तुझ्या कल्याणासाठी आहे. बाळा, कितीही वेळ झाली तरी तुला अंधाराचा सामना करावा लागणार नाही, कारण तुझा देव तुझ्या पाठीशी उभा आहे. घाबरू नकोस, कारण तुझ्यासाठी सर्व काही घडेल जे तुला हवे आहे. तुझ्या मनातील भीती दूर करण्यास मी इथे हजर आहे. अगदी या क्षणाला माझ्यावर विश्वास असेल तर तुझ्या डोळ्यातील अश्रू पुस, ते पुन्हा कधी येऊ देऊ नको, कारण तू असाधारण आहेस. तू माझा प्रिय बाळ आहेस. तुझ्यावर माझे आशीर्वाद आहेत. तुझ्या अश्रूंना सर्व काही थांबवण्यासाठी तुझा देव तुझ्यापर्यंत आला आहे. तुझे रक्षण करण्यासाठी मी तुझ्यापर्यंत आलो आहे. तुम्ही जे काही सहन केलं आहे ते मी पाहिलं आहे. आता तुमच्या अश्रूंच्या जागा तुमचे आनंद घेणार आहेत. कायम लक्षात ठेवा की तुमचा देव तुमच्या पाठीशी उभा आहे. बाळा, तुझ्या वेदना, दुःख, ताण, तणाव आणि संघर्षातून बाहेर पडण्याचे मार्गही मीच तुला दाखवणार आहे. तुझ्या विचारांच्या पलीकडे काहीतरी सुखद घटना तुझ्यासोबत घडणार आहे. तुम्ही आता माझ्या आशीर्वादाने परिपूर्ण केल्या जात आहात. तुमच्या मनातील त्या वेदनेंना संपवण्यासाठी आणि तुम्हाला होणाऱ्या यातनांमधून बाहेर पडण्याचे मार्ग घेऊन आलेला हा दिव्य संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐकावा. तुमच्या मनातील भीती, भय नाहीसे करणारे आशीर्वाद मी तुम्हाला देऊ करतो. जर तुम्ही ते स्वीकार केले तर तुमच्या मनातील भय नाहीसे होईल. माझ्या प्रिय बाळा, कधीही तुमच्यासाठी उशीर होत नाही, तर तुम्ही योग्य वेळेवर ते सर्व काही प्राप्त करता जे मी तुम्हाला आशीर्वादाच्या रूपात देऊ इच्छितो. चला, तुमचे आशीर्वाद प्राप्त करा, कारण तुम्ही आता ते सर्व काही त्रासदायक विसरून जावे अशी मी तुम्हाला आज्ञा करतो.
तू जिथे थकलास तिथे मी तुला उभा आहे, कारण देव तुझी मदत करत आहे. ज्या ठिकाणी तुला हरले आहे असे वाटते त्या ठिकाणी तुझा देव सतत तुला पुढे नेण्यासाठी उभा आहे. माझा हात धर आणि माझ्यासोबत चल, कारण मी तुला त्या ठिकाणी पोहोचवेल जिथे तुझे ध्येय आहे, जिथे तुला काळजी नाही, जिथे तुझा संघर्ष संपणार आहे. तू तयार असशील तर होय म्हण. बाळा, आशीर्वाद स्वीकार कर. माझ्यावर श्रद्धा ठेवतोस ना, भगवंतावर श्रद्धा ठेवतोस ना, मग बदल हे घडतील. जे तुला हवे आहे तसेच सगळे काही होईल. पण विचारात नकारात्मकता घेऊ नकोस. तुझ्यासाठी मी सर्व काही करत आहे. तू रडतो आहेस, पण मी तुझ्यासाठी योजना करत आहे. ही शांतता वादळा आधीची नाही, ती चमत्कारा आधीची आहे. बाळा, त्या गोष्टींचा पाठलाग करू नकोस ज्या तुझ्यापासून काही गोष्टी हिरावून घेतात. जसे तुमचे नाते असो, एखादे कार्य असो, तुमचा वेळ असो, तर मग त्या गोष्टींचा पाठलाग करणे थांबवा, कारण मी तुमच्या सोबत आहे. कितीही लोकांनी तुमच्यासोबत पाठ फिरवली तरी मी नाही फिरलो. तू एकटा जरी असलास तरी मी तुझ्या सोबत आहे. तू मला जाणवू शकतोस. माझे आवाज, माझे बोल या संदेशांच्या मार्फत तुझ्यापर्यंत पोहोचतात आणि तुला बळ देतात. बाळा, तुझ्यासाठी माझे आशीर्वाद येत आहेत. तू एकटा नाहीस, कारण तुझ्यासोबत लवकरच चमत्कार घडणार आहे. तुम्ही ज्या उत्तरांना शोधत आहात ते सर्व काही तुम्हाला मिळणार आहे. तुमच्या वेदना, दुःख आता सहनशीलतेच्या पलीकडे गेले आहे हे मला माहीत असताना आता तुमच्यासाठी मी चमत्कार पाठवत आहे. त्यांचा आनंदाने स्वीकार केल्यास तुम्ही तुमच्या नवीन आयुष्यात ते सर्व काही सुखद अनुभव घेणार आहात. मी तुमचे रक्षण करत आहे. जर तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवला तर चमत्कार आकर्षित होतील. बाळा, मनात आशा ठेव, कारण तुझी प्रार्थना मी ऐकली आहे. उत्तर येईल, ते योग्य वेळ असेल. ज्या योग्य वेळेवर मी तुझ्याशी संवाद साधून तुला ते उत्तर देईल. जर तुझा परमेश्वरावर, परमेश्वराच्या शक्तीवर विश्वास असेल तर होय देवा, आशीर्वाद स्वीकार आहेत असे टाईप कर.
तुम्ही ज्या गोष्टींसाठी अधीर झाला आहात ते सर्व काही मिळण्याची योग्य वेळ देवाने नियोजित केली आहे. तुमच्या आशा, इच्छा आणि अपेक्षा तुमच्या मनात नाही तर देवाच्या पुढे सांगा, कारण त्या सर्व काही पूर्ण करणारे आशीर्वाद तुम्हाला मिळणार आहेत. जे काही हरवलं आहे त्यामागे रडू नकोस. जे येणार आहे त्यासाठी सज्ज हो. तुम्ही कधी लहान मुलांना हट्ट करताना बघितले असेल. त्यांना ज्या वस्तू मिळतात ते त्यांना काही वेळ खेळतात आणि परत आपल्या दुसऱ्या मागणीकडे वळतात. त्याप्रमाणे तू काही हट्ट करतोस, पण तू माझा बाळ आहेस म्हणून मी तुझे हट्टही पुरवणारच. बाळा, काळजीत राहू नकोस, कारण तुझा देव समर्थ आहे. तुझ्या वेदनेला संपवण्यासाठी, तुझ्या आरोग्यात सुखद परिणाम देण्यासाठी माझे चमत्कार घडणार आहेत. ते आता आशीर्वादाच्या रूपात तुझ्या मार्गात येत आहेत. तुम्ही तुमच्या इच्छांना माझ्यापुढे प्रगट करा. प्रार्थना करत राहा, कारण प्रार्थना देव स्वीकार करतो. देवाला तुमची केलेली प्रार्थना आवडते. जर तुम्ही सहजतेने काही प्राप्त करू इच्छित असाल तर तुम्ही केलेल्या प्रार्थनेचे महत्त्व तुम्हाला समजणार आहे. कारण प्रार्थनेच्या वेळेस तुम्ही देवाकडे जे काही मागता आणि त्यात तुमचे सच्चे मन तुम्ही गुंतवून जे काही देवाला मागता तेव्हा देव ते सर्व काही ऐकतो आणि तुमच्या दिशेने आशीर्वाद पाठवतो. तुमचाही स्वामी शक्तीवर विश्वास असेल की देव जे मागतात ते देतात, तर आताच होय, मला माझ्या इच्छा देवाने पूर्ण केल्या आहेत असे टाईप करा. जर देव तुमच्या इच्छा पूर्ण करू शकतात तर तुम्हाला सामर्थ्यवान बनवू शकतात, तुमचे ऐश्वर वाढवू शकतात, तुमच्या आर्थिक समस्या सोडवू शकतात, तुमचे जीवन सुखमय आणि आनंदितही करू शकतात. यावर विश्वास ठेवा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामी माऊली तुमचा आनंद तुम्हाला परत देवत, तुमचे सुख, समाधान, आरोग्य आणि आनंद तुम्हाला देवत ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.